अमरावती जिल्हा वकील संघाच्या वतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस फ्युजन फिएस्टा स्नेहसंमेलनाचे तीन दिवसीय आयोजन करण्यात आले आहे.
संघाने आपल्या अमरावतीला दिलेला आहे. तर अशा या वकील संघाच्या परिसरामध्ये या वकील संघाद्वारे जो कार्यक्रम इथे आम्ही स्नेहसंमेलन आयोजित केलेला आहे, त्या संदर्भात आपण इथे आमंत्रित तो आपणास इथे आमंत्रित केलेलं आहे.
या कार्यक्रमासंदर्भात माहिती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट विश्वास काळे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली.
तर या कार्यक्रमाच्या संदर्भात, स्नेहसंमेलनाच्या संदर्भात आमच्या वकील संघाचे सचिव चंद्रसेनजी गुलसंद्रे हे आपल्याला प्रास्ताविक असे माहिती देतील आणि त्याच्यानंतर मग आमच्या वकील संघाचे अध्यक्ष हे याबाबत पूर्ण डिटेल माहिती आपल्याला पुरवतील.
पहा सविस्तर बातमी.
प्रास्ताविक.
सात आठ नऊ फेब्रुवारी या कालावधीमध्ये होणार आहे. आणि आमच्या अमरावती वकील अमरावती जिल्हा वकील संघाच्या जे काही सिनियर आहेत त्यांनी आम्हाला जो वारसा दिलेला आहे, लोका त्या वारसाप्रमाणे आज आम्ही हा यावर्षी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
आहे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळे कार्यक्रम इथे आम्ही त्या अनुषंगाने वकील संघातर्फे इथे आयोजित केलेले आहे. आम्हाला भूषण असं वाटावे असे अनेक मान्यवर जजेस आमच्या या वकील संघाने आपल्या न्याय न्यायिक प्रणालीला दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त आदर्श.
केलेला आहे. संगीत रजनी ॲडव्होकेट प्रशांत भेलांडे या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत आणि तो कार्यक्रम दिनांक आठ दोन.